नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, जे हे विश्वची होऊनी असे, परी विश्वपण नासिलेनी न नासे, अक्षरे पुसिल्या न पुसे अर्थू जैसा. ज्ञानेश्वरीतील अध्याय आठवा, ओवी क्रमांक एकशे शहात्तर. हे विश्व उत्पन्न होतं, काही काळ असतं आणि नाश पावतं, पुन्हा उत्पन्न होतं आणि पुन्हा नाश पावतं, असा हा विश्वाचा उदयलयांचा प्रवाह अनादिकालापासून सतत चालत आलेला आहे. हे सारं करणारा जो कोणी तो ईश्वर. ही सर्वसामान्य माणसाला समजणारी आणि मानवणारी कल्पना. तर या साऱ्या घडामोडींच्या मागे नित्य आणि अविनाशी असं काही तत्व असलं पाहिजे, हा तत्वज्ञानातला सिद्धांत. विश्वाचा उत्पत्तीकर्ता तो ब्रह्मदेव. त्याचा दिवस उगवतो तेव्हा हे विश्व अस्तित्वाला येतं, तर त्याची रात्र होते तेव्हा ते विलीन होतं, अशी कल्पना गीतेत येते आणि पुढं पुराणातूनही ती आलेली आहे. ही केवळ सामान्य माणसाच्या आकलनात यावी म्हणून योजलेली एक परिभाषा आहे, हे ध्यानात हवं. अशा रूढ कल्पनांची तत्वविचारांशी सांगड घालण्याचा प्रयत्न गीतेत अनेक ठिकाणी केलेला आहे. आठव्या अध्यायाच्या अखेरीस ब्रह्मदेवाच्या या दिवसरात्रींचा उल्लेख आहे. तिथली ही ज्ञानेश्वरीतली ओवी आहे. विश्वातले नाना पदार्थ इंद्रियांच्या द्वारा आपल्याला समजून घेता येतात, म्हणून हे विश्व व्यक्त म्हटलं जातं. ते जेव्हा नाश पावतं तेव्हा जिथं विलीन होतं ते तत्व आपल्या इंद्रियांना जाणून घेता येत नाही, म्हणून त्याला अव्यक्त असं म्हणतात. माणूस जिवंत असतो, इकडे तिकडे वावरताना आपल्याला दिसत असतो, ही व्यक्त अवस्था. मृत्यूनंतर तो कुठे जातो किंवा त्याचं काय होतं हे आपल्याला समजत नाही, ती अव्यक्त अवस्था असं सोप्या भाषेत म्हणता येईल. त्याचप्रमाणे हे विश्व अस्तित्वात असतं, ती व्यक्त अवस्था. ते नाहीसं झाल्यावर जे काही उरतं ते अव्यक्त. व्यक्त आणि अव्यक्त यांचा हा अर्थ आहे.
विश्वाच्या उदयलयांना आधारभूत असणारं तत्व या दोहोंच्याही पलीकडचं आहे, म्हणजे अव्यक्तांच्या पलीकडचं अव्यक्त आहे असं इथं भगवंतांनी म्हटलं आहे. हा अतिशय सूक्ष्म विचार आहे. तो सांगताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, ते परमतत्व या विश्वाच्या रूपानं आविष्कृत होतं, पण विश्व नाश पावलं तरी ते नाश पावत नाही. पाटीवर लिहिलेली अक्षरं पुसता येतात, पण त्यांचा अर्थ पुसता येत नाही, तसं हे आहे. यातला दृष्टांतही सूक्ष्म आहे, पण अलंकार मोडला तरी तो ज्याचा बनतो ते सुवर्ण नाहीसं होत नाही, हा परिचित दृष्टांतही ज्ञानदेवांनी इथं घेतला आहे.